राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने 1 ते 4 मे दरम्यान गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात संयुक्त महाराष्ट्राची 65 वर्षांची गौरवशाली परंपरा आणि संस्कृतीचा जागर करण्यासाठी महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या निमित्तानं आज राष्ट्रवादीच्या वतीनं रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा सहभागी झाले. आदिवासी मंत्री नरहरी झिरवाळ यांचं आदिवासी नृत्य सुद्धा इथं पाहायला मिळालं.
संयुक्त महाराष्ट्राची 65 वर्ष आणि आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित आहे. मंत्री हसन मुश्रीफ असतील हे सुद्धा उपस्थित आहे. थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि त्याआधी महाराष्ट्र दर्शन घडवणारी रॅली ही काढण्यात आली आणि यामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण थोडक्यात या ठिकाणी दादांशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करूया. दादा, आज संयुक्त महाराष्ट्राची 65 वर्षांनी कार्यक्रम पार पडतो, तुम्ही स्वतः उपस्थित आहात उद्घाटन सोहळ्याला.
मी तिथं बोलतो, तिथं बोलतो.
दोन शब्द दादा, आज एवढा मोठा दिवस आहे.
सकाळी पहिल्यांदा सगळ्यांना शुभेच्छा 7 वाजता दिल्यात, सगळ्या मीडियात आलंय. मला जे बोलायचंय तिथं बोलतो.
नक्कीच नक्कीच आपण जर पाहिलं तर या सोहळ्यासाठी आता थोड्याच वेळात जे आहे ते उपमुख्यमंत्री त्या कार्यक्रमस्थळी पोहोचणार आहेत. या कार्यक्रमाचं लोकार्पण होणार आहे आणि 1 मे ते 4 मे असा हा सांस्कृतिक महोत्सव हा राष्ट्रवादीकडून आयोजित करण्यात आलेला आहे, आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रे, मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई. संयुक्त महाराष्ट्राची 65 वर्षाची गौरवशाली परंपरा या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून साजरी करण्यात येते. गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सोहळ्यामध्ये आपण जर पाहिलं तर मंत्री नरहरी झिरवळ हे सुद्धा सहभागी झाले. आदिवासी पारंपरिक नृत्य ते करताना पाहायला मिळत आहेत आणि आदिवासी वेशभूषा केलेली आहे. त्याचबरोबर आदिवासी नृत्य जे आहे ते सुद्धा या ठिकाणी मंत्री महोदय स्वतः करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या आज 1 मे च्या निमित्ताने या ठिकाणी मंत्री महोदय सुद्धा यात सहभागी झाले. ही परंपरा आहे महाराष्ट्राची आणि महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हे साजरा केला जातो. प्रत्येकाची परंपरा आहे आणि तीच त्यापैकी एक असलेली ही आदिवासी परंपरा जी आहे त्यामध्ये स्वतः मंत्री नरहरी झिरवळ हे सहभागी झालेले पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर तारपा वाद्य जे आहे आदिवासींचं ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आणि अगदी जे वेशभूषा आहे आदिवासी समाजाची ती त्यांनी इथे घेतलेली आहे. धोतर आहे, त्याचबरोबर या ठिकाणी घोंगडी जी आहे ती सुद्धा पाहायला मिळते. प्रत्येक संस्कृती या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे आणि त्यातलाच एक आदिवासी संस्कृतीचा भाग सुद्धा होता आणि यामध्ये स्वतः मंत्री नरहरी झिरवळ हे सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळाले. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रे समी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.